नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी आपण पाहतो आहोत आणि आपल्यासमोर अनेक प्रश्न आहेत की ही जी रणधुमाळी आहे, महाराष्ट्राची विधानसभा, 3 मुख्यमंत्री आणि 5 भूकंप ह्या सर्व पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी, महायुती, इकडं 3 पक्ष, तिकडं 3 पक्ष, मागच्या निवडणुकीमध्ये 124 पक्ष रिंगणात उतरले होते, आता 157 पक्ष आहेत आणि 2000च्या वर अपक्ष उमेदवार उभा टाकलेले आहेत. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे राजकारण आपण अनुभवतो आहोत. मित्र हो, या राजकारणाकडे आपण ऐतिहासिक म्हणून या दृष्टीने पाहतो आहोत की कुठलीही विचारधारा राहिलेली नाही आणि नैतिकतेचा प्रचंड ऱ्हास झालेला आहे. निर्वाचन आयोग हेलिकॉप्टरमध्ये मंत्र्यांचे हेलिकॉप्टर चेक करते आहे आणि मग तेच आपलं कार्य आहे की काय अशा पद्धतीने ते चालू आहे. अमित शहाचा हेलिकॉप्टरसुद्धा चेक केलं गेलं, उद्धव ठाकरेंचं चेक केलं गेलं, सगळ्यांचं ते चेक करून सोडवलं जातं, जसं काही तिथूनच ते अवैध वस्तू मतदारांसाठी पैसे वगैरे पाठवले जातात असं समजून. पण दुसरीकडे आपण पाहतो की या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे राहिलेलं आहे की यामध्ये राजकारणाचा जो दर्जा होता, राजकारणाची जी नैतिकता होती ती आता कुठेही दिसत नाही आहे. म्हणजे नेत्याच्या भाषेमध्ये ही सवंगता येते तरी कुठून, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडणं स्वाभाविक आहे. प्रचारसभेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा एकमेकावर कमरेखालील भाषेत वार करण्यातच नेत्यांना धन्यता वाटू लागलेली आहे आणि काही पक्षांनी तर या कामी काही लोकांची खास नियुक्ती केल्याचं दिसून येते आहे. नाही, हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आहे. बरं, दुर्दैवी आहे म्हणावं तर सगळ्याच पक्षामध्ये हे आहे, मग कुठेही आशेचा किरण दिसत नाही. मग अशा काळामध्ये आपण राजकारणावर बोलणं चुकीचं आहे, काय बोलावं राजकारणावर, राजकारणावर बोलण्यासारखं काय राहिलेलं आहे, असं काहीतरी चित्र बुद्धिवाद्यांमध्ये निर्माण होते आहे. आणि हे कुठपर्यंत संयुक्तिक आहे याचाही आपल्याला विचार करावा लागेल, कारण या निवडणुकांमध्ये कोणी कोणाचा बाप काढतो आहे, कोणी कोणाचा काका काढतो आहे, कोणी कोणाच्या शरीरातील वैगुण्यावर प्रहार करतो आहे, तर कोणी कोणाला फिरू न देण्याची, गाडून टाकण्याची, संपवून टाकण्याची भाषा करतो आहे. समोरची गर्दी ही चकाळल्यासारखी प्रतिसाद देते. हे असे राजकारण आपल्याला अपेक्षित आहे काय? आणि मग या राजकारणावर आपण अभ्यासक म्हणून, त्या विषयाचे विद्यार्थी म्हणून पाहणार आहोत का नाही, हाही प्रश्न आहे. आणि मग अशा पद्धतीने लोकशाहीचा अरिस्टॉटलने राज्याचा चक्रीय सिद्धांत सांगितला होता, मग आता ह्या लोकशाहीचं आपले अधपतन आहे की काय, ही खऱ्या अर्थाने कळपशाही, झुंडशाही आहे का काय, ही प्रश्न आपल्याला पडायला लागतात. कारण अरिस्टॉटलने 2500 वर्षापूर्वी म्हटला की लोकशाहीचा शुद्ध शासन प्रकार हा आहे, पण तो जेव्हा धनिक तंत्रामध्ये रूपांतरित होतो तेव्हा ती झुंडशाही वाटायला लागते. आणि आता आपण पाहतो की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, अशा पद्धतीने पैसे असल्याशिवाय सत्ता नाही, असं सगळं काहीसं चित्र दिसते आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये किती पैसा लागत असेल याची आपण कल्पना करू शकत नाही, असा अवाढव्य खर्च आपल्याला दिसतो आहे. म्हणजे लोकशाहीत राजकारण हे खरं तर समाजकारणाचं एक साधन असायला पाहिजे. समाजकारण करता यावं, समाजसेवा करता यावी म्हणून सत्तेचा सोपान चढतो आहोत असे म्हणणारे नेतेही आपल्याकडे विपुल आहेत. ही भूमिका फक्त सत्ता प्राप्तीपर्यंतच मर्यादित असते, हे त्यांच्या पक्के ध्यानी असते. आता फक्त जनतेने हे लवकर ध्यानी घेणे आवश्यक आहे की समाजसेवेचे नाव घेत सत्तेचे पद एकदा हस्तगत केले की मग त्यांना लोकांच्या भल्याचा विसर पडतो आणि घरभरणी सुरू होते. एकदा सुरू झालेली ही घरभरणी मग 5-7 पंचवार्षिक आणि त्याही नंतर पुढच्या पिढ्यांपर्यंत थांबायचे नाव घेत नाही. लोकशाही राजा राणीच्या उदरातून नव्हे तर मतपेटीतून जन्माला येईल असं म्हटलं गेलेलं आहे. आणि आपण वर्गामध्ये हे सातत्याने मुलांना सांगत असतो की हा बदल आहे लोकशाहीचा. नव्या युगात आपण पदार्पण केलो म्हणजे काय केलो, तर राजा राणी हे आता राजा हा राणीच्या उदरातून जन्माला येत नाही तर तो मतपेटीतून जन्माला येतो. पण आजच्या ह्या सरंजामशाही मानसिकतेनं ते फोल ठरवलेलं आहे आणि म्हणून निवडणुकांकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. या निवडणुकांमध्ये घराणेशाही कुठल्या पक्षामध्ये नाही, तर आपण हे पाहतो की या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे राहिलेलं आहे की कुटुंबशाही सुरू झालेली आहे. कुटुंबातला एखादा सदस्य शिल्लक राहिला असेल तर त्याला राणीने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून उभा केलेला आहे. म्हणजे एक भाऊ इकडून बहीण तिकडून, म्हणजे आशा शिंदे शेकापातून आहेत लोहा कंधारमध्ये, तर प्रताप पाटील चिखलीकर हे घड्याळीचं चिन्ह घेऊन कालपर्यंत भाजपमध्ये होते, घड्याळीचं चिन्ह घेऊन अजितदादाच्या उभे आहेत. म्हणजे पिढ्यानपिढ्या घराणेशाही चालू आहे. या घराणेशाहीला आता एकही पक्ष अपवाद राहिलेला नाही. स्वातंत्र्योत्तर कालखंडात स्वकर्तृत्वाने खऱ्या अर्थाने जनसेवा करत उदयाला आलेलं नेतृत्व स्वाभाविकपणे संयमी होता. मुळात तळातून त्यांची जडणघडण झालेली असल्याने त्यांना समाजाचे प्रश्न समजत होते, स्वातंत्र्याचं मूल्य त्यांना माहीत होतं आणि ही सगळी प्रश्न त्यांना उमगत असल्यामुळं, त्यांची समज अधिकची असल्यामुळं समाजाची पक्षीय विचारसरणीची त्यांची बांधिलकी होती. मग मधु दंडवते, मधु लिमये ही नावं जर आपण काढली तर कितीतरी वेळ लागतो त्यांना समजून घ्यायला. म्हणजे कितीही प्रलोभने समोर उभी टाकली तरीही मुरारबाजीसारखी ती पिढी पक्षनिष्ठ स्वामीनिष्ठ असायची. किमान काही मुद्द्यांना धरून राजकारण केले जायचे, वैचारिक मतभेद, वैचारिक पातळीवर वादविवादाचे लढले जायचे प्रचारादरम्यान, आणि त्याचप्रमाणे पुढे विधानसभेत लोकसभेत अभ्यासपूर्ण मांडणी केली जायची. उत्तम अभ्यास, उत्तम विश्लेषण आणि कमालीचे वक्तृत्व यांनी या काळातील नेतृत्व संपन्न असल्याचं दिसते. म्हणजे नेते तत्वनिष्ठ पक्षनिष्ठ होते, कारण लोकही तसेच होते. म्हणजे आपल्या विचारधारेच्या पक्षाच्या प्रचारासाठी घरची शिदोरी घेऊन कधी पायी, कधी सायकलने, तर कधी ट्रकमध्ये बसून प्रचार करणारे लोक होते. नोट भी देंगे आणि वोट भी देंगे असं लोक म्हणायची. आमच्याकडं मनोहर पटवारी आमदार आहेत, आमच्या कॉलेजचे प्राध्यापक होते, ते सांगतात की मी सर्व इलेक्शन लोकांनी दिलेल्या पैशामध्ये केलेले आहेत. म्हणजे हे जनसेवेचं काम आहे, आपण नुसतं मत देऊन चालणार नाही, तर निवडणूक प्रचारासाठी आपण पैसे देखील दिले पाहिजेत असं लोकांना वाटत होतं. आता हे किती बदल झाले यावर विश्वास बसणार नाही लोकांचा. पुढे मात्र काळ बदलत गेला, समाजसेवेची लोकसेवेची संकल्पना आणि धारणाच बदलत गेली. प्रत्यक्ष कामापेक्षा दिखाऊ वृत्ती वाढीस लागली. काम करणं कमी आणि जाहिराती अधिक. म्हणजे खादीचे कपडे, पांढरे कपडे हा समाजसेवेचा ड्रेस कोड झालेला आहे. कॉलेजमध्ये युनिफॉर्म करावा तसा. दिवसेंदिवस लोकांचा आपमतलबीपणा वाढल्याने धनदांडग्या शक्तींना अधिक वाव मिळत गेलेला आहे. लोकांचीही लोकशाहीविषयीची जाण फारशी विकसित होऊ शकली नाही. संविधानोत्तर कालखंडात संविधाननिष्ठ समाज संस्कृती निर्माण व्हायला हवी होती, मात्र तसे न होता लोकांची मानसिकता मध्ययुगीन काळातच रेंगाळत राहिली की काय असं वाटायला लागते. आपापल्या घर आहे की नाही त्या यापेक्षा आपल्या राजाचा वाडा किती मोठा आहे, म्हणजे आपल्या मंत्र्यांचा, देशमुखांची गडी कशी किती मोठी आहे, किती सुंदर आहे, या मानसिकतेतच लोक आजही वावरताना दिसतात. त्यामुळं त्यांना आपणच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आपला राजाच वाटतो. या मनोभूमिकेतून मग राजा माझ्या मुलाच्या लग्नाला हजर राहिला आणि वडिलांच्या दहाव्याला आला, याचेच त्यांना कौतुक वाटायला दिसते. म्हणजे छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये तो हजेरी लावला याचंच कौतुक वाटते. अशा माणसाला मग तो मत देऊन मोकळे होतो. राज्यकारभार करण्यासाठी आपण ज्याला आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेत लोकसभेत पाठवणार आहोत तो खरंच तर आपला सेवक असतो. आणि मग ही संस्कृती बदलली नाही. आपण ग्रामसेवकाला सुद्धा ग्रामसेवक साहेब म्हणतो, मग राज्यकर्त्यांना तर आपण राजाच म्हणणार. म्हणजे अशी मानसिकता आहे. म्हणजे आपल्या वतीने तो राज्याचा देशाचा कारभार बघत असतो, पण एकदा सत्तास्थानी गेल्यानंतर लोकांना आणि त्या सेवकालाही या बाबीचा विसर पडतो. याचे कारण म्हणजे हा प्रतिनिधी निवडतानाच आपण चुकीचे निकष लावलेले असतात. आपल्या जातीचा आहे, गावातला आहे, वैयक्तिक कामे करणारा आहे, मतासाठी पैसे देणारा आहे, इत्यादी इत्यादी अशा निकषांमुळेच डोळ्यावर पट्टी बांधली जाते आणि मग उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी दिसेनाशी होते. त्याने केलेला भ्रष्टाचार, बदललेला पक्ष, बदललेली मूल्य आणि धोरणे काहीही दिसेनासे होते. त्यामुळे तीच तीच माणसे वारंवार निवडून येताना दिसतात. हे लोकांनी अशी ही मानसिकता ओळखल्यानंतर नेतेही तशा प्रकारचीच तयारी करतात. पूर्वीच्या मराठी सिनेमामध्ये पाटलाबरोबर जसे लठ्ठे दाखवले जायचे तसे आज कार्यकर्ते पाळले जातात. यासाठी कार्यकर्त्यांच्या मंडळांना सणावाराच्या नावाखाली वेळोवेळी निधी पुरवला जातो. मंडप टाकत रस्ते अडवले जातात. लोकांना जे आवडते त्याचाच पुरवठा करताना लोक अनुनयाचे धोरण अंगीकारले जाते. अनेक सवंग कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे खुले आमिष दाखवणाऱ्या अनेक माफी योजना अंमलात आणल्या जातात. सत्तेसाठी वाटेल ते हा आज परवलीचा मंत्र झालेला आहे. याच मंत्राच्या आग्रहामुळे मग विरोधकांना येन केन प्रकारेच नेस्तनाबूत कसे करता येईल याचेही नियोजन केले जाते. विचारवंतांना धमकावले जाते. प्रचार सभेत सामान्य नागरिकांना कधीच बोलू दिले जात नाही. एखाद्या सामान्य नागरिकाने एखाद्या विद्यमान आमदाराच्या कारकिर्दीतील कार्याची अपूर्ती निदर्शनास आणून दिली तर लगेच त्याच्यावर विरोधकांचा शिक्का मारत त्या आमदाराचे कार्यकर्ते त्यांना धक्काबुक्की करायला मागे पुढे बघत नाहीत. हे लोकशाही आहे काय? मग विरोधकांबद्दल बोलताना आता सगळ्यांचीच ताळतंत्र सोडलेलं आहे. प्रचार सभेत विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा एकमेकावर कमरेखालील भाषेत वार करण्यातच नेत्यांना धन्यता वाटू लागलेली आहे. काही पक्षांनी तर या कामी काही लोकांची खास नियुक्तीच केल्याचं दिसून येते आहे. अत्यंत अर्वाच्य भाषेत, अत्यंत असंवैधानिक, नॉन पार्लमेंटरी जी आपण शब्द उच्चारू शकत नाही अशी शब्द ते उच्चारत आहेत. म्हणजे कटेंगे तो बटेंगे, आता ह्या तर म्हणी आपण उच्चारू शकतो, पण नेत्यांबद्दल जे उच्चारलेली आहे ती आपण उच्चारू सुद्धा शकत नाही. सर्वपक्षीय प्रचार सभा दिवसेंदिवस अधिक सवंग का होत चाललेले आहेत? प्रचार सभेत नेत्यांच्या तोंडी अधिक अधिक शिवराळ भाषा का येते आहे याचा शोध घेत मनोरंजक माहिती हाती येते. प्रचार सभा आपल्याच पक्षाने आयोजित केलेली असते. तिथे काही रोजंदारीवर आणलेले अपवाद वगळता बहुसंख्य लोक त्याच पक्षाचे असतात. त्यामुळे समोर बसलेल्या गर्दीची पक्षनिहाय अशी भारावलेली मानसिकता तयार झालेली असते आणि म्हणून मग नेत्याने विरोधी उमेदवाराचं नाव घेऊन एखादा शब्द उच्चारला तरीही गर्दी आरडाओरडा करत टाळ्या सिट्ट्यांनी त्याला प्रोत्साहन देऊ लागते. उन्मादक गर्दीचे हे प्रोत्साहन नेत्यांच्या डोक्यात भिनत जाते आणि मग तो आणखीनच चकाळत बोलू लागतो. अधिकाधिक शाब्दिक वार करण्यासाठी मग तो कोणाचा बाप काढतो, कोणी कोणाचा काका काढतो, कोणी कोणाच्या शारीरिक वैगुण्यावर प्रहार करतो, तर कोणी कोणाला फिरू न देण्याची, गाढून टाकण्याची, संपवून टाकण्याची भाषा करू लागतो. प्रसारमाध्यमे, विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यमे TRPसाठी अशा प्रतिक्रियांना वारंवार प्रसिद्धी देताना दिसतात. अमुकने तमुकला शिव्या दिल्यानंतर ही माध्यमे तमुककडे जाऊन त्याला प्रतिक्रिया विचारतात. मग तमुक त्यावर आखोली वाहतो, लाखोली वाहतो, म्हणजे फुलाचा वर्षाव करावा, लाख फुलं देवाला व्हावी तसा तो त्याला त्या ब्राईटवर शिव्या देतो. आणि मग सगळ्या वाहिन्यांवर हाच चर्चात्मक कार्यक्रमामध्ये हेच दिसून येते. एकाने दुसऱ्याला भ्रष्ट आचार काढला की दुसरा पहिल्याचा काढतो. काही फिटकॉट ऐकणाऱ्यांनाच आपण ही चर्चा का ऐकतो आहोत असा प्रश्न पडावा, अशा प्रकारची राजकीय चर्चा येथे चालू असते. म्हणजे आक्रस्ताळेपणा दाखवला जातो. मीडिया म्हणजे दर्पण आहे असं जे म्हणत होतो आपण, पण तो काही मूलभूत प्रश्न सांगतो का हीच चर्चा दाखवणार आहे असं वाटायला लागते. चर्चेची भाषिक पातळी ही अतिशय सुमार दर्जाची असते. कोण नेमकं कोणत्या पक्षाचा आहे, कोण कोणत्या पक्षात होता, पक्षाची नावे नेमकी कोणती, कोणते चिन्ह कोणाचे, कोणत्या पक्षाची युती कोणाशी, कोणी बंडखोरी केली आणि आता तो कोणत्या पक्षात आहे. अपक्षांची तऱ्हा तर अशीच निराळी, आणखीच निराळी. कोणी कोणाचे पक्ष फोडले, कोणी कोणाचे घर फोडले, सासरा एका पक्षात तर सून दुसऱ्या पक्षात, बाप एका पक्षात तर मुलगा दुसऱ्या पक्षात, असा सावळा गोंधळ. अशा गोंधळात मतदारांनी पक्षाचे जाहीरनामे शोधायचे आहेत, म्हणजे ते कसे शोधतील? आणि मग आता हे असे पक्ष आणि त्यांचे असे निष्ठावान पाईक आल्या असल्यानंतर पक्षाच्या जाहीरनाम्याला तरी काय अर्थ उरतो? म्हणजे लोकशाहीच्या भवितव्यासाठी कधी नव्हे एवढा भयानक काळ समोर उभा टाकलेला आहे. बेरोजगारी आहे, महागाई प्रचंड शिगेला जाऊन पोहोचलेली आहे, वाहतूक कोंडीची समस्या आहे, शेती संकटामध्ये आहे, शाश्वत पाणी नाही न वीज नाही, नापिकी आणि हमी विरहित बाजारभाव, सरकारी संस्थांचे, उद्योगांचे आणि शिक्षणाचे खाजगीकरण, धार्मिक ध्रुवीकरणामुळे समाजात निर्माण होऊ पाहणारा विद्वेष, राखीव जागांभोवती निर्माण केले गेलेले भ्रमवलय आणि त्यातून निर्माण झालेल्या जातीय विद्वेष, राखीव जागांभोवती आणि हे पदोपदी होणारा लोकशाही मूल्यांचा अवमान, असे अनेक विध प्रश्न सभोवती असताना मतदारांना मात्र नेत्यांकडून एकमेकांची मिमिक्री ऐकावी लागते, घरगुती भांडणे ऐकावी लागत आहेत. आता मतदारांनी स्वतःच लोकशाही साक्षर होण्याची वेळ आलेली आहे. लोकशाही साक्षरतेचा एक उपक्रम म्हणून आता लोकप्रतिनिधींना संविधानाचे प्रशिक्षण देण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. समाजातील काही डोळस विचारवंत वेगवेगळ्या विचारपीठाचा, समाजमाध्यमांचा वापर करत जागल्याची भूमिका वठवीत आहेत. त्यांची संख्या वाढायला हवी. सुजाण लोकशाहीवादी नागरिकांनी तरी अशा विचारवंतांना व कार्यकर्त्यांना पाठिंबा देत त्यांच्या वस्तुनिष्ठ, विवेकी व मानवतावादी विचाराचा प्रचार प्रसार करायला हवा. अपप्रवृत्तीकडे डोळेझाक केल्याने त्या प्रवृत्ती शांत होत नसतात. कॅन्सर झालेला आहे, तुम्हाला झाला नाही म्हटल्याने तो माणूस जिवंत राहत नसतो, तर अधिक जोमाने तो रोग वाढत जातो. हे ध्यानी घ्यायला हवे. त्यामुळे आता सुज्ञांनी स्पष्ट भूमिका घेत अवतीभोवतीच्या घडामोडीवर व्यक्त व्हायला हवे, अन्यथा हा तो अवकाशच संपुष्टात आल्यानंतर व्यक्तीही होता येणार नाही आणि व्यक्तीचं स्वातंत्र्य शिल्लक राहणार नाही. मित्र हो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.